विषय असा आहे की कुप्रसिद्ध गुंड खंडणीखोर समाजकंटक भाजप युवा नेता श्रीनिवास संगा यांना आणखी कधी रोखणार, पीडित बालाजी नल्ला सवाल आहे. मध्ये सोलापूरच्या पूर्ववत गेल्या अनेक वर्षापासून गरीब कष्टकरी विडी कामगार महिला व यंत्रमाग कामगार आणि तरुणांचा काळ ठरलेला सोयी घोषित भाऊ अर्थातच भाजपचे नेता युवा नेते श्रीनिवास संगा हे सराईत गुन्हेगारांच्या टोळीचे प्रमुख आहेत. ते आपल्या दहशतीचे परिसरातील आबालवृद्धांना ओलीस ठेवणे, दाग दपटशे हात दाखवणे, मोक्याच्या जागा हडप करणे, खाजगी मिळकतीवर बेकायदेशीर ताबा घेणे, अतिक्रमण करणे, सावकारी करणे असे प्रकार वारंवार करत असून त्याच्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याआधी तडीपारची कारवाई झाली. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तुरुंगवास झाला. त्याचा गोरखधंदा कोणी वाच्यता तक्रार हरकत घेतली की त्यांचे लक्ष करणे, गंभीर लक्ष करणे, जखमी करणे, पाळत ठेवणे, पाठलाग करून निर्मनुष्य ठिकाणी घेऊन जाऊन मारहाण करणे, पुरावा नष्ट करणे अशा असे प्रकार सर्रास करत आहेत. त्यांना आणखी कधी रोखणार? सवाल श्रीनिवास संगा यांच्या जाचाच कंटाळून आत्महत्याच्या करण्यापर्यंत मजल गेलेले पीडित बालाजी नल्ला यांनी माध्यमासमोर सवाल केला. ते हकीकत सांगताना आपले म्हणाले की माझी पत्नी आणि माझी दोन मुले चांगले राहत असून माझ्या मैत्रीचा गैरफायदा घेऊन माझ्या पत्नीस धमकी देऊन माझ्या खोटी फौजदारी केस करून विनाकारण मला जवळजवळ नव्वद दिवसाचा तुरुंगवास पाठवण्यास भाग पाडले. त्यामुळे माझा संसार आज तुटलेला असून माझी पत्नी माझ्याशी बोलायला तयार नाही, तो विभक्त राहते आणि तिची शारीरिक मानसिक त्रास देऊन तिला संमोहित केले. त्यामुळे आमच्या दुरावा वाढला. स्वतःच स्वतः पद्मशाली समाजाचा आणि भाजपचा युवा नेता म्हणून मिरवणारा पडदा आड करत असलेली सावळा गोंधळ कित्येक कित्येकांच्या बळी घेतलेला यांच्या पायी संसार उद्ध्वस्त झाले. काही जण आत्महत्या केले, काही जण गाव गाव सोडून गेले, पळून गेले. माझ्यावर सुद्धा ही दुर्दैवी वेळ आलेली आहे. दिवस रात्र माझ्या अवतीभोवती त्यांच्या टोळीतले तरुण फिरत असतात. माझे प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून मी पोलिसात ठाण्यात तक्रार केली, तिथे दाद घेतली जात नाही.
हो, थांबा जरा. हो.
त्याच्याकडनं सावकारीच्या पाच सहा वर्षाखाली तीस हजार रुपये घेतलो होतो मी. पैसे पैसे देऊन सुद्धा माझ्या घरी गरम वारंवार रात्री अपरात्री येऊन गन वगैरे दाखवून, नाहीतर पोरांना घेऊन धमदा ठिकाणी बुलेटचा आवाज काढून सर्रास मला उचलून नेणे, डोणगावला सोडले, बाहेरला सोडले, सोरेगावला सोडले, प्रत्येक ठिकाणी असं लय वर्षापासून मला त्रास दिला ते. नाही नाही पैसे पूर्ण दिलो, दिल्यानंतर पैसे पेड झाल्यानंतर सुद्धा मला त्रास चालूच आहे. अजून त्रास द्यायला अजून तुझ्याकडनं पैसे यायचे यायचे म्हणून ना माझ्याकडे सोडून मग माझ्या बायकोला कंटिन्यू फोनवर करून टॉर्चर करणे, त्याच्या कामाच्या ठिकाणी जाणे, तीस हजार रुपये घेतलो, हिशोब नाहीये तेवढं दिलेलं पैसे, कमीत कमी दोन लाख रुपयेपर्यंत दिलेले आहे, दोन लाख रुपयेपर्यंत मी दिले, पाच सहा वर्ष झालेले आहे.
नाही, व्याज दिलाय आपण. तरी पण ते केले.
नाही नाही मी पेड केल्यानंतर ना त्यांनी मग नंतर ना कंटिन्यू फॉलो करते मला, मग शांत केले. माझ्या घरच्यांना पैसे मागितले कामाच्या ठिकाणी जाऊन, इथं मनीषा ॲग्रोमध्ये आमचे घरचे कामाला होते, तिथं जाऊन त्या मॅनेजरला दमदाटी केले, तू फोन नाही, तुझा फोन नाही उचललं तर ना तुझ्या नवऱ्याला मारून टाकेन, माझ्या पोरांना सुद्धा घरी जाऊन. नाही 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 बायको त्याच्या बाजूला बोलून मला त्रास झाला, त्याच्या भीतीनं ना तिचे काय केलं ना त्यांनी काय केलं मला माहित नाही, त्याच्या भीतीनं ना पोरांना मारून टाकताना ते भिवून त्याच्या बाजूला सांगा स्वतः आलाय स्वतः. त्यासाठी माझ्या पोरांना बी मी आणलेलं आहे, मुलगी नाही आली, कॉलेजला गेलेली. पोरांना अर्धा रात्री दीडला दोनला जाऊन पोरांना मारून टाकतो, माझ्या बायकोला मारून टाकतो, मला बी मारून टाकतो म्हणलं. आणि विनाकारण नव्वद दिवस साडेतीन महिना जेलमध्ये होतो मी, विनाकारण मला अडकून ठेवलंय. पण त्यांनी मी पैसे त्याला दिल्यानंतर मला वारंवार कॅन्टीनवर असताना कंटिन्यू तिचे फोन येणे, कॅन्टीन आहे माझा अशोक चौक पोलीस चौकी बाजूला. हा पोलीस लोकांना सगळ्यांना माहित आहे. काय म्हणलं तर आता मी देवेंद्र फडणवीसचा माणूस आहे, बावनकुळेचा माणूस आहे, तू काय झाट माझा उघडू शकत नाही म्हणलं ते, या भाषेत बोललं त्याने. त्याचे वारंवार माझे व्हॉट्सअपला फोटो यायचे, अमुक तमुक देवेंद्र फडणवीस सोबत असलेले फोटो वगैरे. मला लय खूप त्रास झालाय. अक्षरशः मी ज्या ठिकाणी कामाला गेलो आता सध्याच्या कंडिशन मध्ये, ज्या कामाला गेलो ठिकाणी त्या मालकाला फोन करून सांगतो की त्या बालाजी नल्लाला कामावर ठेवून घ्यायचं नाहीये. नाही आता त्या त्यासाठी प्रेस मिटिंग घेतो मी सीपी साहेबांना अर्ज केले, पोलिसांनी अजून त्यांचं उत्तर आलं अठरा तारीखला आपलं सीपी ऑफिस पोलीस आयुक्तालय आवक जावक मध्ये टाकलं घेते घेते.
फक्त अर्ज केला तुमचा.
आतापर्यंत मी गेलेला, आता बघू की आता तुमच्या माध्यमातून मला तुमची पाठबळ हवं. कोण नाही सांगितलं, वकील नाही, हे मी माझं हा मी बाहेर टायपिंग करून आणलेलं आहे.
बर, ठीक आहे.
पण हे हा माणूस मला वारंवार त्रास द्यायला, कामाच्या ठिकाणी आला, माझा काम करून मला तर मी कुठं उत्पन्न करून बेकार फिराव केलो. परवा माझी गाडी बी फोडलाय, त्याच्या आधी मोबाईल बी फोडलाय पन्नास हजारचा, गाडी पूर्ण भुकना करून टाकलाय, कंप्लीट दिलो, मॅनेज केलं त्यांनी पैशाच्या ह्याच्यावर ह्याच्यावर ऐकले त्यांनी, शांत सीसी फुटेज मध्ये आहे त्यांनी मारले त्या टॉक हा नाही नाही टॉकीजवाल्याला दमदाटी केले आणि पोलीस चौकीला बी हे केलेले, त्यामुळे मला कुठेही दाद भेटली नाही.
हा, दिलं का ते फुटेज पण? नाही, फुटेज पण मिळालं नाही.
फुटेज मी चेक केलो स्वतः, सकाळी जाऊन फुटेज केलेले चेक, श्रीनिवास संघाचा आलेला आहे, रात्री बारा वाजता येऊन फोडून गेलाय.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.